नमस्कार मित्रांनो, Dnyaneshwar Jadhav Vlog चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही जाणार आहोत बाळूमामाला. माझ्यासोबत आहे आर्यन. आर्यन हाय कर. आर्यन आणि मी बाळूमामाला आता निघतोय आणि एकदम पवित्र स्थान आहे मित्रांनो, खूप सुंदर असं देवस्थान आहे. तर हा पूर्ण व्लॉग आम्ही शेअर करणार आहे आपल्यासोबत, तर तुम्ही पण आमच्यासोबत ॲक्टिव्ह राहा आणि हा व्लॉग कंटिन्यू बघा. तर चला, हे आमचे परम मित्र आहेत. का- काय करायला?
काय गाडी धुवायला आलतो रे, गाडी घेऊन आलो.
गाडी धुवायला आलाय.
हा.
बरं बरं. तर मित्रांनो, मी निघालोच होतो तर माझे खाली मला फॅन्स लोक भेटले आणि मी त्यांच्या हातात हात दिला आणि ते खूप खुश झाले. हा माझा मित्रच आहे, याच्या पण हातात हात दिला आणि मी त्यांना सांगितलं की मी बाळूमामाला जातोय. तर मी आणि आर्यन गाडीवर बसून आता बाळूमामाच्या दर्शनासाठी निघालोय. मित्रांनो, बाळूमामाला जायचं असेल तर आपल्याला सोलापूर ते मंगळवेढा हायवेनी जावं लागतं आणि आता आपण मंगळवेढा हायवेला जातोय आणि तिथून आपल्याला बेलाटीला जायचं आहे. तर चला व्लॉगमध्ये पुढे बघत राहा. मित्रांनो, आपण सोलापूर ते मंगळवेढा हायवेला आलेलो आहोत. मित्रांनो, इथून पण आपल्याला अजून पुढेच जायचं आहे. तर मित्रांनो, इथं आल्यानंतर आपल्याला विजयपुरा साईडला टर्न घ्यायचा आहे आणि तिथून आपण बाळूमामाकडे जातो. तर आपल्याला बेलाटीची पाटी दिसते, पण आपल्याला सरळच जायचंय. मावशी, बाळूमामाचं मंदिर कुठं आहे? समोरच आहे का? त्या मावशीं लोकांना पण विचारल्यानंतर त्यांनी सांगितले की थोडं पुढे गेल्यानंतर बाळूमामाचं मंदिर येईल. मित्रांनो, आम्ही बाळूमामाच्या मंदिराच्या समोर पोहोचलो, पण तिथे थोडंसं पाणी साचलेलं होतं. तरीही लोकांच्या भक्तीची ओढ बघायला मिळाली. गाड्या पुढे लावण्यासाठी प्रत्येकजण आपली आपली सोय करत होतं. सगळीकडेच एकच गजबज आणि एकच उत्साह होता आणि गर्दी असूनही प्रत्येकांच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होतं. खरंच हीच बाळूमामाच्या भक्तीची खरी ताकद आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता इकडे गाड्या मी दाखवतो, किती गर्दी अफाट झाली. मित्रांनो, हे मंदिराचं मुख्य प्रवेश द्वार आहे आणि इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे आता. मित्रांनो, मंदिराच्या समोर आलो तर भव्य एकदम आलिशान मंडप उभारलेला दिसला. खूप छान वाटलं. सगळीकडे एकदम रोषणाई दिसत होती. वातावरण अगदी मंगलमय झालं होतं.
मित्रांनो, आम्ही मंदिरात जाण्याआधी नारळ, फूल, प्रसाद घेतला. खरं तर हे फक्त वस्तू नाहीत तर भक्तांची ओळख आहे, म्हणून आम्ही नारळ वगैरे घेतलं. मित्रांनो, मंदिराच्या समोर आलो आणि पाहिलं तर खूप सारे भाविक भक्त इथे एकत्र जमले होते. भक्तीचा तो उत्साह पाहून मन एकदम भरावून गेलं होतं. आणि त्याच गर्दीच्या पुढे बाळूमामाची पालखी ठेवली होती. ही पालखी म्हणजे भक्तांच्या श्रद्धेचं जिवंत प्रतीक आहे. मित्रांनो, याच पालखीतून बाळूमामाची दिंडी निघते. टाळ, चिपळ्या, मृदुंग गजरात हजारो भक्त बाळूमामा की जय म्हणत चालत राहतात. मित्रांनो, तुम्ही बघू शकता विठ्ठल रुक्माईची मूर्ती आहे, स्वामी समर्थांचा फोटो आहे आणि दिव्य अशी मूर्ती बाळूमामाची इथं दिसते. मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. खूप सुंदर अशी मूर्ती आहे. मित्रांनो, ही मूर्ती आहे संत बाळूमामाच्या गुरुवर्याची, ज्यांच्याकडून बाळूमामांना ज्ञान, साधना आणि मार्गदर्शन मिळालं. त्यांच्यामुळेच बाळूमामा आज लोकांच्या श्रद्धेचा आधार झाले आहेत. बघू शकता तुम्ही बाळूमामाच्या दर्शनासाठी किती मोठी रांग लागलेली आहे. सर्व भाविक भक्त इथं खूप श्रद्धेनं येतात आणि बाळूमामा त्यांना पावतात पण. मित्रांनो, नारळ फोडण्यासाठी आपल्याला मंदिराच्या पाठीमागे यावं लागतं. मित्रांनो, नारळ फोडून झाल्यानंतर आम्ही पालखीचं अनेकदा दर्शन घेतलं आणि सर्व भाविक भक्त आम्ही बघत होतो की इतके भाविक भक्त दर्शनासाठी आले होते. नंतर तर गर्दी खूपच वाढत होती. जसं जसं वेळ होईल तसं तसं गर्दी भरपूरच वाढत होती. तर आमचं दर्शन वगैरे करून झालं होतं. आता वेळ होती इथून निघायची. तर वरती रिद्धी आणि सिद्धी गणपती बाप्पा विराजमान होते. खूप सुंदर अशा मूर्त्या होत्या वरती पण.
तर खूप सुंदर असं चित्र बघितलं आम्ही, विठोबांची मूर्ती. मित्रांनो, मंदिराच्या समोर येताच भक्तीची आणखी एक झलक पाहायला मिळाली. भाविक भक्त मोठ्या श्रद्धेने प्रसाद वाटप करत होते. कोणी केळी वाटत होतं, कोणी गोड प्रसाद, बाळूमामाचा प्रसाद भाविक भक्त इथं बसून खूप मोठ्या आनंदाने खात होते. खूप छान असं बसण्यासाठी सोय आहे मित्रांनो. आणि खूप मोठं असं शेड मारलं आहे इकडे साईडला. इकडे सगळे भाविक भक्त येऊन भात, वरण, केळी हे सगळ्या प्रकारचं इथं जेवण मिळतं. बाळूमामाचा हा प्रसाद दररोज असतो. मंदिराचं दर्शन करून आम्ही बाहेर पडतच होतो तेव्हा पैसे मागण्यासाठी उभे होते. त्यांनी आर्यनला पाहताच त्याला आशीर्वाद दिला. त्या क्षणी जाणवलं, खरी संपत्ती म्हणजे पैसा नव्हे तर एखाद्याकडून मिळालेला आशीर्वाद असतो. मित्रांनो, वाटेमध्ये एक आजी भीक मागत होती. ते बघून मला माझ्या आजीची आठवण आली. मनात कसं तरी वाटलं. मी पुढे जाऊन तिच्या हातात थोडे पैसे ठेवले आणि त्यांनी आर्यनला आशीर्वाद दिला. तर मित्रांनो, मंदिराच्या समोरच खेळणी होते आणि तिकडे आर्यनला खेळायचं होतं. तर म्हणलं, जा भाच्या, जी ले अपनी जिंदगी. तर बाळूमामाचं दर्शन झालेलं आहे. बाळूमामाचं दर्शन करून आता आम्ही घराकडे निघालेलो आहोत. आणि आर्यन, देवाचं दर्शन कसं झालं बाळूमामाचं?
खूप छान झालं.
तर खूप सुंदर असं दर्शन झालं. सगळ्या देवांचं दर्शन घेऊन, प्रसाद घेऊन आता आम्ही घराकडे निघालेलो आहोत. तर चल. आर्यन म्हणायला, मामा बदाम शेक प्यायचा आहे. वाटेतच गाडी थांबलेली दिसली. मग काय, थेट थांबलो आणि तिथेच थंडगार बदाम शेकचा आस्वाद घेतला. प्रवासातले हे छोटे छोटे क्षण खूप गोड आठवणी बनवतात आणि आर्यनला पण बदाम शेक खूप आवडला. नमस्कार.
मी तुम्हाला बघून मास्क काढल्यावर मी तुम्हाला ओळखलो.
कस काय ओळखलं? अरे बापरे, धन्यवाद धन्यवाद.
हा, हा. जाता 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 तुम्ही मला भेटल्यामुळे आता थांबू म्हणले, मास्क काढलं ओळखलं.
अच्छा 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 बरं बघितलं मास्क मधून बरं दिसलो मी.
हा
मास्क मधून बरं दिसलो मी.
हा, तुमच्या नावावरनं बघितलं ना मी. नाव नाव म्हणलं ना.
अरे बापरे, धन्यवाद बरं का, धन्यवाद.
Thank you.
कुठे राहता?
मी बेलाटीला राहतो इथं.
बेलाटीलाच राहता का?
हो.
आत्ताच बाळूमामाला जाऊन आलो मी.
हो का?
हो हो हो.
एक सेल्फी काढून घ्या.
माझ्या फॅन लोकांचं माझ्यावरती एवढं प्रेम आहे की ते मला वाटेमध्ये रिक्षा थांबवून सुद्धा हातात हात घालतात, प्रेमानं बोलतात. तर हे फक्त तुमच्या प्रेमामुळे होतंय. तर आता फायनली मित्रांनो मी घराच्या जवळपास आलो. तर मित्रांनो आम्ही घरी आलेलो आहोत. हा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी Dnyaneshwar Jadhav Vlog चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बाय.
बाय.